कार्यक्रम <laughs> <laughs> मी अमितजीना विनंती करतो मी अमितजीना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचंय मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईचं स्वागत करायचं धन्यवाद मी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं साऊंड उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद अच्छा सवक सौकाश मला यारती लो टीचर महानगर पालिका ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे पार पाडणार आहे सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचा ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे पार पाडणार आहे सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचंही मी अमितजींना विनंती करतो मी अमितजीना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनीच स्वागत करायचंय मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं धन्यवाद मी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं उपस्थित सर्व बांधवांनो भगिनराणी आणि मातानो दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद મહાનગર પાલિકા ભાગજે અચ્છા ચૌકાશ ચૌકસ મારે ખા મહાનગરપાલિકા i